सुप्रभात आणि नमस्कार. पुस्तकार्थ. आजच्या पुस्तकार्थाचा विषय पुस्तक या विषयावरती किंवा एखाद्या विशेष पुस्तकावरती असा नाही. पुस्तक प्रेमी नावाचा एक व्हॉट्सअप समूह आहे, ज्याचा मी गेली 3.5-4 वर्ष सभासद आहे. एक फार मोठा, फार वेगळा असा हा व्हॉट्सअप समूह. त्याला यंदा 5 वर्ष पूर्ण होत आहेत आणि या 5 वर्षाच्या कालपूर्तीसाठी 14-15 जून या दिवशी, म्हणजे त्यांच्या वाढदिवसाचं निमित्त साधून या तारखेला कराड इथं या पुस्तकप्रेमी समूहाचं स्नेहसंमेलन होत आहे. आणि त्या स्नेहसंमेलनाच्या बाबत किंवा त्या निमित्तानं या समूहाविषयी माझ्या असलेल्या भावना मी लिखित स्वरूपात समूहाला दिल्या आहेतच, पण तोच आजच्या पुस्तकार्थाचा विषय करावा असं मला वाटलं आणि म्हणून पुस्तकार्थाचा आजचा विषय माझ्या नजरेतनं पुस्तकप्रेमी. माझ्या नजरेतनं पुस्तकप्रेमी. पुस्तकप्रेमी हे त्या समूहाचं नाव आहे. पुस्तकप्रेमी एक आगळा वेगळा व्हॉट्सअप समूह. एकंदरीतच समाज माध्यम हा प्रकार सवय न उरता व्यसन होऊन जाण्याच्या काळात सुरू झालेला आणि सुरू राहिलेला, नव्हे समृद्ध होत गेलेला एक व्हॉट्सअप समूह म्हणजे पुस्तकप्रेमी. काळ तोच असला तरी व्यसन न होता संस्कार होत गेलेला व्हॉट्सअप समूह म्हणजे पुस्तकप्रेमी. अशा वेळी त्या समूह संचालकाचं नाव कृष्ण असणं आणि त्याचं आडनाव दिवटे असणं फारच सूचक आणि सांकेतिक वाटायला लागतं. पहा ना, त्या महाभारतात तो गीता सांगताना तो कृष्ण हल्लीच्या परिभाषेत कृष्णा सांगतो, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानार्थ धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. भगवद्गीता अध्याय 4 श्लोक 7वा आणि 8वा. आता या पुस्तकप्रेमी समूहाचा श्रीकृष्णा आधी करोना आणि मग असंच एक वेगळं वेगळं महाभारत घडत असताना पुस्तकप्रेमी समूहाची दिवटी तेवती ठेवतो आणि त्यातनं दिवत्यातलं दिव्यत्व प्रकाशित करतो आणि करत राहतो आणि त्यातनं अभिजात मराठीची ध्वजा फडकत राहते. अशा वेळी वाटतंय की हे संभवामी युगे युगे आजच्या काळात मर्यादित अर्थानं का होईना पुस्तकप्रेमी समूहाच्या रूपानं होत आहे. अशा पुस्तकप्रेमी समूहाच्या व्हॉट्सअप ग्रुपच्या सुमारे 600 सभासदांपैकी व्हॉट्सअप ग्रुपवरती 600 सभासद, फेसबुक पेजवरती 60,000हून जास्त सभासद. मी एक सभासद आहे याचा मला मनस्वी आनंद आणि सार्थ अभिमान आहे. अगदी बिनीचे सभासद ते लास्ट बेंच अशा सर्व श्रेणी आणि इयत्तेतली माणसं इथं सभासद आहेत.
ते तसे इतरही अनेक समूहात असतात. पण या समूहाचं वैशिष्ट्य असं की या समूहाच्या तथाकथित शेवटच्या बाकावरचा विद्यार्थी हा लोकप्रिय आणि नामांकित असा प्राध्यापक आहे. त्यामुळे या समूहात वावरताना दररोज स्वतःच स्वतःला प्रश्न पडतो की तू ही इयत्ता कंची. अगदी मोकळेपणाने सांगायचं तर या समूहाचा मी सभासद झालो तेव्हा मला कल्पनाही नव्हती की मी कोणत्या सोन्याच्या गुहेला तिळा तिळा दार उघड म्हटलंय. पण गेले 3-3.5 वर्ष या समूहात सभासद असताना आणि त्यायोगे सलग 1800हून जास्त दिवस, 1800हून जास्त पुस्तकांचा दररोज सकाळी परिचय आणि नंतर दिवसभर चर्चा वाचताना मी निव्वळ दिपून गेलोय. या समूहात येण्याआधी अंगभूत आळस आणि अहर्निश अहंकार याने डोळ्यासमोर अंधारी असल्यानं समोरचं काही दिसत नव्हतं. आणि आता आता इतकं काही छान दिसतंय की बाकी काही नाही तरी आपल्याला कशातलंच काहीच कळत नाही हे मात्र पक्क कळून चुकलं. बरं, ही 1800 पुस्तकं, त्यांचे 1800 अभिप्राय, 1800 हजाराहून 18 लाखाहूनही कदाचित असतील, निदान 1,80,000 तरी अभिप्राय. मनात येतं पुस्तकं वेगळी, त्यांचे विषय वेगळे, त्यांचे काळ वेगळे, त्यांचे लेखक वेगळे, त्या लेखकांचे काळ वेगळे, त्या लेखकांची पर्यायानं पुस्तकांची भाषा शैली वेगळी, त्यांचे दृष्टिकोन वेगळे, त्यांची आशय घनता वेगळी. हे एका बाजूला, आणि दुसरीकडे पुस्तकांचे परिचयकर्ते वेगळे, त्या परिचयकर्त्यांची वैचारिक पार्श्वभूमी वेगळी, त्यांनी परिचय करून देण्याचा काळ वेगळा. म्हणजे मायक्रोस्कोप, कॅलिडोस्कोप, परिस्कोप, टेलिस्कोप असं सगळं एकत्र केलं तरी पुरणार नाही अशी स्थिती म्हणजे हा पुस्तकप्रेमी समूह. म्हणतात ना, मोबाईलनं घड्याळ, कॅमेरा, रेकॉर्ड, फोन सगळ्यांची जागा घेतली आहे. हा पुस्तकप्रेमी समूह अगदी तसाच आहे. हा सक्तीचा मामला नाही, पण शक्तीचा आणि भक्तीचा मामला मात्र नक्की आहे. मी मामला म्हटलंय, मसाला नाही. त्यातनं एक लख्ख कळतं की इंद्रधनुत सातही रंग वेगळे वेगळे असले तरी एकत्रित असतात तेच बरं आहे. कारण विज्ञानाच्या तासाला शाळेत शिकलोय की तो गोल गर्रकन फिरवला की सारे रंग एकत्र होत ते पांढरं शुभ्र होतात, ते परवडत नाहीत. कारण ते पांढरं शुभ्र पण आशय घन असतं, तो रंगांचा अभाव नसतो, ती आशयाची संतृप्तता असते. अगदी अशाच अर्थानं आपली माता सरस्वती शुभ्र वस्त्रांकृता असते का? ती शुभ्र वस्त्रा अशा अर्थानं असते असं पुराण संहिता सांगते. म्हणजे आपला हा पुस्तकप्रेमी समूह हा सरस्वती कन्या आणि सरस्वती पुत्रांची मांदियाळी आहे.
पुस्तकप्रेमी समूहाचं पान उघडताना मला दरवेळी एक गोष्ट आठवते. माझ्या लहानपणी माझी आजी अनेकदा मला सांगायची ती गोष्ट. त्या गोष्टीत एकदा एका राजाला आपल्या स्वतःच्या ताकदीचा खूप गर्व होतो. तो राजा एरवी खूप चांगला माणूस असतो, पण त्याला तो गर्व होतो. तो एरवी चांगला माणूस असतो म्हणून त्याचं गर्वहरण चांगल्या पद्धतीने करावं असं देवाच्या मनामध्ये येतं आणि म्हणून देव त्याला सन्मार्गावर ठेवायचं ठरवतो. आणि त्यासाठी रामभक्त मारुती त्या राजाच्या रस्त्यावर आपली शेपटी पसरून बसतो. त्या शेपटीमुळे राजाचा रथ अडतो आणि तो रथ अडल्यानंतर राजा त्याला सांगतो, अरे शेपटी उचल. तो राम भक्त हनुमान जो वयस्कर माणसाचं माकडाचं रूप घेऊन तिथे बसलाय तो म्हणतो की माझं वय इतकं झालंय की माझी तर शेपटी आता मला उचलवत नाहीये, तेवढी तू उचलून बाजूला ठेव, माझी काही हरकत नाही, माझी शेपटी उचलून बाजूला ठेव आणि तुझा रथ तू घेऊन जा. राजाला ते मान्य करतो, राजा खाली उतरतो, पण राजाला ती शेपटी काही उचलता येत नाही. शेवटी आपलं खरं रूप व्यक्त करून मारुती राया त्या राजाचं गर्वहरण करतो, अशी ती गोष्ट आहे. काही कल्पना नाही माझी आजी ही गोष्ट मला वरचेवर का सांगायची. कदाचित एरवी मी चांगला माणूस असेन पण गर्व आणि अहंकार मलाही असेल म्हणून आजी सांगत असेल. माझ्या आजीचं निधन जानेवारी 1980 मध्ये झालं. आता माझे दररोज गर्वहरण करण्याच्या आजीची भूमिका हा पुस्तकप्रेमी समूह पार पाडत असतो. गंमत अशी आहे, गर्विष्ठपणाची माझी स्थिती खोड मेल्याशिवाय जात नाही या जातकुळीची, आणि पुस्तकप्रेमी समूहाची जातकुळी माझं गर्वहरण करत राहण्याची. बर पुन्हा सगळा उभयपक्षी खुशीचा मामला. त्यामुळे एक गोष्ट नक्की की पुस्तकप्रेमी ही कहाणी सुफल संपूर्ण होणार. माझ्या नजरेतून पुस्तकप्रेमी मनपूर्वक धन्यवाद. पुस्तकार्थ.